मागील हंगाम कोलकाताने प्रशिक्षक गौतम गंभीर आणि श्रेयस अय्यरच्या नेतृत्वात जिंकला. यावर्षी कोलकाताच्या मेंटरच्या भूमिकेत Dwayne Bravo दिसणार असून त्याने गंभीरबाबत एक मोठे विधान केले आहे. I P L दोन हजार पंचवीसच्या अठराव्या हंगामात सुरू होण्यासाठी आता काहीच दिवस उरले आहेत. I P एलच्या प्रत्येक संघाचा कर्णधार आता जाहीर झाला आहे. I P एलचा पहिला सामना गतविजेता कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूमध्ये रंगणार आहे. I P एलचा हा हंगाम बावीस मार्चपासून सुरू होणार आहे. मागील हंगाम कोलकाताने प्रशिक्षक गौतम गंभीर आणि श्रेयस अय्यरच्या नेतृत्वात जिंकला. यावर्षी कोलकाताच्या मेंटरच्या भूमिकेत Dwayne Bravo दिसणार असून त्याने गंभीरबाबत एक मोठे विधान केले आहे. मी त्याला नक्कीच काही वेगळा मेसेज केले आहेत. मी या लोकांवर खूप अवलंबून राहीन कारण त्यांच्याकडे एक यशस्वी पद्धत होती. आपण त्या दृष्टिकोनाचे पालन करणे महत्त्वाचे आहे. गेल्या हंगामाच्या यशासाठी कारणीभूत असलेल्या पद्धतीचा अभ्यास करण्याची आणि त्याला अवलंब करण्याची गरज आणि संघाचा गाभा अबाधित ठेवणे महत्त्वाचे असल्याचे सांगितले. मागील हंगामात त्याने केलेल्या काही चांगल्या गोष्टींवर काम करण्याचा प्रयत्न न करणे माझ्यासाठी निराशाजनक असेल, असे मला वाटते. संघाचा गाभा येथे आहे. लिलावात परत जाणे आणि परत येण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणे ही आपली प्रशिक्षकाची, माझी, वेंकी सरांची जबाबदारी आहे. लिलावात जाणे आणि चॅम्पियनशिप विजेत्या संघातील खेळाडूंना त्याच संघाला परत नेण्याचा प्रयत्न करणे हे आमचे कर्तव्य होते आणि आम्ही ते करू शकलो, Dwayne Bravo म्हणाला. तसेच ब्राव्होने शाहरुख खानचीही खूप प्रशंसा केली. ब्राव्हो बराच काळ चेन्नई सुपर किंग्जचा भाग होता. अशा परिस्थितीत केकेआरशी त्याचे संबंध आश्चर्यकारक होते. वेस्ट इंडिजचा हा खेळाडू शाहरुख खानसोबत काम करण्यास खूप उत्सुक आहे आणि त्याने केकेआरला लीगमधील सर्वोत्तम फ्रँचायझींपैकी एक म्हटले आहे. एक्केचाळीस वर्षीय माजी खेळाडू म्हणाला, मला वाटते की शाहरुख खानसारखा बॉस असणे खूप छान आहे, जो खेळात खरोखरच गुंतलेला आहे. माझा पहिला संबंध ट्रिनबागो नाईट रायडर्सशी तेव्हा सुरू झाला, जेव्हा त्यांनी पहिल्यांदा संघ विकत घेतला. त्यांच्यासारख्या व्यक्तीने कॅरेबियनमध्ये संघ खरेदी करण्यात रस दाखवला हे जाणून मी जगातील सर्वात आनंदी व्यक्ती होतो. पण फक्त कॅरेबियनमध्येच नाही तर माझ्या गावीही, म्हणजे मी ट्रिनबागो नाईट रायडर्सच्या उभारणीत मदत करू शकलो, जी आजपर्यंत सीपीएलच्या इतिहासातील सर्वात यशस्वी फ्रँचायझींपैकी एक आहे.